सभापती महोदय, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः आणि पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्यासाठी जो काही आकृतीबंध निर्धारित करण्यात आलेला आहे, सभापती महोदया, या संदर्भामध्ये अकरा डिसेंबर दोन हजार वीस, तेरा मे दोन हजार पंचवीस वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. सात मार्च दोन हजार एकोणावीसच्या पासून साधारणपणे सभापती महोदया, या विषयाला शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी काही शिक्षकांची तर भरती आता आपण पवित्र पोर्टलद्वारे त्या ठिकाणी करतो आहोत आणि अतिशय उच्च पदस्थ, उच्च शिक्षित असे शिक्षक आपल्याला या पवित्र पोर्टल प्रणालीच्या द्वारे त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. आणि म्हणून ही जी काही इतर पदं जी काही नेमणूक आपल्याला करायची आहेत, ही नियुक्ती बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने जे काही आपल्याला करायचे आहेत, तर ते करत असताना त्यांची पार्श्वभूमी, पूर्वीची सेवा, त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी याची पडताळणी करून त्याचं नेमणुकीच्या पूर्वी चारित्र्याची पडताळणी सुद्धा आपण पोलीस यंत्रणेच्या द्वारे त्या ठिकाणी करून घ्यावी की जेणेकरून आपण ज्या काही शंका उपस्थित केलेल्या आहेत, मला वाटतं की त्या शंकेला स्थान त्या ठिकाणी राहणार नाही. तेरा मे दोन हजार पंचवीसचं जे काही विद्यार्थी सुरक्षेच्या बाबतीतही सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि मला वाटतं की या कार्यपद्धतीनेच आपण या ठिकाणी मार्गक्रमण करतो आहोत.